नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
हॅलो, आम्ही तुमच्या जातीचे, आम्ही काही परक्या जातीचे नाही. आणि मित्र, पोलीस बांधवांना मी विनंती करतो की जे इथं घोषणा देतात त्याचं मतदान बी चालत नाही, यांना ताबडतोब बाहेर काढा. तर मित्र, या पंचायत समितीचे माजी सभापती तर मी दोन या जिल्ह्याचे खासदारकीचे ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.